नमस्कार, आज आपण आंब्याचं लोणचं, कैरीचं लोणचं, मँगो पिकल कसं बनवायचं ती रेसिपी बघा. बघा मस्त अशी आंब्याचं लोणचं मी बनवलेलं आहे अगदी कमी साहित्यामध्ये. हे लोणचं मी कसं बनवलं ते तुम्ही पाहण्यासाठी माझा व्हिडिओ न स्किप करता बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चार अगदी मध्यम आकाराचे आंबे घेतलेले आहेत, त्याचे वजन केलं नाही पण आसपास एक किलो होतील इतके हे आंबे आहेत.
कैरीच्या लोणच्यासाठी हे आंबे घेतलेले आहेत चार.
आता त्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून पुसून ह्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. त्याचा कोळ बाठा काढून घेतलेला आहे, तो मी वापरलेला नाही. आणि आता ह्या फोडी एका पातेल्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. चारही आंबे मी कापून घेतलेले आहेत आणि त्याचे फोडी घालून घेतलेले आहेत. आता त्याची कोळ काढलेली आहे, बाठा काढलेला आहे, तोही आपल्याला भाजीला वरणाला यूज करू शकतात, वापरू शकतात. तर ते तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकता ते. आता ह्या फोडीमध्ये आपल्याला हळद आणि मीठ घालून घ्यायचं आहे आणि हळद आणि मीठ थोडं जास्तच घालायचं आहे. आता जवळजवळ अडीच चमचे एवढी मी हळद घातली आहे आणि पाच ते सहा चमचे मी मीठ घातलं आहे. पाच ते सहा चमचे मीठ थोडं जास्तच घालायचं, कारण आपल्याला तो ओव्हरनाईट हा फोडी ठेवायच्या आहेत आणि मग त्याचं पाणी काढून टाकायचं आहे, त्यामुळे मग हा मीठ थोडं जास्तच घालायचं. पाच ते सहा आता मीठ घातले, पाच ते सहा चमचे. आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला रात्रभर ओव्हरनाईट असं ह्याला झाकून असंच ठेवायचं आहे. बघा आता सकाळी ह्याचं पाणी बघा किती झालेलं आहे. आता ह्याला एका जाळीमध्ये काढून घ्यायचं आहे ह्या फोडी आणि हा सगळा पाणी निथळून घ्यायचा आहे ह्याचा. बघा मस्त अशा फोडी बघा एकदम अशा सगळं पूर्ण मीठ त्याच्यातलं वितळून गेलेलं आहे बघा, आणि त्याचं सगळं पाणी झालेलं आहे. कैरीचं थोडंसं पाणी आणि मिठाचं पाणी. आता हा पाणी काढून ह्याला कोरड्या करू, थोडंसं पाणी निथळून ह्याला वाळून घ्यायचं आहे, वाळवायचं आहे एका उन्हामध्ये. फॅनवर वाळवलं तर दोन दिवस वाळवा, पण उन्हामध्ये वाळवलं तर एक दिवस आहे. एवढ्या कोरड्या करायच्या की त्याचं पाणी निघू सुकून गेलं पाहिजे बा पूर्ण. आता ह्याला बाजूला ठेवायचं. आता मी दीडशे ग्राम राई डाळ घेतलेलं आहे, एक बेडेकरचं पॉकेट घेतलेलं आहे, दोनशे दीडशे ग्रामवालं एक बेडेकरचं, त्याच्यावर लिहिलेलं असतं एक किलोच्या हिशोबाचं. चार चमचे मी लाल तिखट मिरची पावडर घेतलेली आहे तिखटवाली, आणि एक अर्धा चमचा एवढा हिंग आणि दोन चमचे मेथी मी वाटून घेतलेली आहे आणि राई डाळ ही मी वाटून घेतलेली आहे. आता हे बेडेकर मसाला आणि मिरची पावडर, हिंग आणि मेथी मेथीची पावडर केलेली आहे ती, हे एकत्र करून घ्यायचं. तुम्ही बेडेकर पण स्किप करू शकता आणि ह्याच्यात मिरचीचं प्रमाण आणि मेथीचं प्रमाण आणि राईचं प्रमाण वाढवलं की बेडेकर स्किप करू शकता. आता हे तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल जास्त गरम करायचं नाही, आधी गरम थोडंसं झालं की त्यामध्ये ही डाळ घालून व्यवस्थित फिरवत राहायचं, कारण ती डाळ लाल झाली नाही पाहिजे. त्यामुळे ही आणि डाळ मी मेथी राई डाळ आहे ती पूर्ण वाटलेली आहे, मी मिक्सरला वाटून घेतलेली आहे. वाटल्यानंतर ती जरा त्याची ग्रेव्ही होते लोणच्यामध्ये, ती बघायला मस्त वाटते आणि खायलाही चांगली वाटते. तर आता ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची अगदी फिरवतच राहायचे, त्याला चमच्याने अशी फिरवतच राहायचे, कारण नाहीतर ती करपली जाईल म्हणून. बघा अशी मस्त अशी ही राई डाळ आता ही शिजत आहे, तेलामध्ये ती शिजून निघते अगदी. आता ती ह्या मसाल्यामध्ये गरम गरमच घालून घ्यायचं, थंड नाही करायचं. गरम गरम घालून हे मसाले मिक्स करून घ्यायचे. आता काही लोक म्हणतात की थंड घालायचं, पण नाही, अशा पद्धतीने तुम्ही करा, अगदी कमी साहित्यात आणि अशा प्रकारे करा तर तुमचं लोणचं चांगलं टिकेल. बघा आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदम गार करायचं आहे. एकदम गार म्हणजे त्यातला बिलकुल गरम राहिला नाही पाहिजे, एवढं गार करून त्यामध्ये ह्या फोडी घालून घ्यायच्या. फक्त फोडी घालताना गार करायचं, एवढं लक्षात ठेवायचं. मसाल्यावर गरमच ते, ते सगळं गरम तेलाचंच ओतायचं आहे मसाल्यामध्ये. आता ह्या फोडीमध्ये हे घालून सगळं फोडी त्यामध्ये घालायच्या मिश्रणामध्ये मसाल्याच्या आणि ह्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. बघा अशा व्यवस्थित मिक्स करून मस्त असं त्याला, आणि त्याच्यात बघा त्याला मसाल्याला अगदी ग ग्रेव्ही बघा केवढी आलेली आहे आणि दिसायला पण किती छान वाटतंय बघा. आणि जर तुम्हाला तिखटाचं प्रमाण वाढवायचं आहे, जर अति जास्त तिखट पाहिजे असेल तर तुम्ही थोडासा मिरची पावडर वाढवू शकता. बघा असा मस्त असा. आणि मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे जर तुम्हाला बेडेकर घालायचा नसेल तर तुम्ही जितका मी जवळजवळ दीडशे ग्रामचं बेडेकर आहे तो तेवढ्या बेडेकरमध्ये तुम्ही तेवढीच मर मिरची पावडर, तेवढी पन्नास ग्रॅम डाळ राई डाळ वाढवायची, थोडासा हिंग वाढवायचा आणि मेथी दाणे त्याच्यात तेच असतं ते वाढवायचं आणि ते घालायचं. आता हे मिक्स एका जारमध्ये, काचेच्या जारमध्ये मी आता हे गार झाल्यानंतर हे भरून घ्यायचं आहे आणि भरल्यानंतर त्यामध्ये थोडा स्पेस ठेवायचा आहे, कारण हे तेल आहे ना, आता तुम्हाला आता ते वर नाही दिसत, पण ते न दुसऱ्या दिवशी ते एकदम पूर्ण भरलेलं भरून जातं तेल. आणि जर आपल्याला तो लोणचं टिकवायचं असेल तर लोणच्याच्या वर तेल ठेवायचं आणि जेव्हा आपण त्यातनं काढून घेतो तेव्हा त्याची साईड वगैरे कपड्याने किंवा टिश्यू पेपरने व्यवस्थित पुसून घ्यायची, तर नाहीतर त्याला फंगस येतं, बुरशी येते. आता बघा हे मस्त असं ह्याचा गर पण किती छान झालेला आहे बघा, मस्त असं. आता हे व्यवस्थित टिश्यू पेपरने मी पुसून घेते आणि बघा किती छान असं. आता ती ग्रेव्ही जरी अशी पातळ दिसत असली तरी ती नंतर आपोआप जाड होते आणि मस्त. आता ह्याला उन्हात वगैरे काही ठेवायची नाही, असंच बंद करून व्यवस्थित ठेवायची. आता हा जर ह्याला जर ह्याच्यामध्ये जरी वर तेल दिसलं नाही तरी दुसऱ्या दिवशी हे फुल भरून होणार. आणि हे आता जवळजवळ आठ दिवसांनी आपल्याला खायला तयार होणार. आता हे लगेच खायचं नाही. अशा प्रकारे मस्त असं मी कैरीचं लोणचं बनवलेलं आहे आणि तुम्हीही असंच बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगा ते कसं झालं ते. आणि हे कमी साहित्यात आहे अशा प्रकारे आणि अशा कमी साहित्यात तुम्ही बनवलं ना तर ख-, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत ते पाहायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.